जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. अखिल महाराष्ट्राची कुलस्वामिनी असणारी माता तुळजा भवानी, जी स्वतः दस्तखुद्दर छत्रपती शिवाजी महाराजांची कुलस्वामिनी सुद्धा आहे, वरदायिनी सुद्धा आहे. या तुळजा भवानी मातेच्या दर्शनासाठी बऱ्याच वेळेला आपण सर्वजण तुळजापूरला जात असतो, गेलेलो आहोत आणि भविष्यातही जाऊया. परंतु या तुळजापूर क्षेत्रामध्ये एक अचंबित करणारा प्रकार म्हणजे चिंतामणी दगडाचा येणारा कौल. चिंतामणी दगड म्हणजे तुळजा भवानी मातेच्या पाठीमागे एका गंडकी पाषाणापासून गुळगुळीत गोल असा एक दगड ठेवलेला, जो दिसायला वरतून ओबडधोबड दिसतो. परंतु या दगडावर जेव्हा एखादा भक्त स्वतःचे दोन्ही हात टेकवतो आणि मनातील प्रश्न त्या दगडाला विचारतो, तेव्हा हा चिंतामणी दगड कधी उजव्या बाजूला फिरून होकारार्थी त्याचा उत्तर दर्शवतो, तर कधी डाव्या बाजूला फिरून नकारार्थी स्वतःचं उत्तर दर्शवतो. आणि या उजव्या बाजूच्या होकारार्थी आणि डाव्या बाजूच्या नकारार्थी फिरण्यावरून भक्त स्वतःच्या मनातील इच्छा पूर्ण होतील की नाही किंवा किती दिवसामध्ये होतील, त्या इच्छा योग्य की अयोग्य हे ठरवत असतात. अनेक शेकडो वर्षापासून या चिंतामणी दगडाची त्या ठिकाणची परंपरा आहे. असं मानण्यात येतं की खुद्द छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा लढाईला जाण्याच्या आधी किंवा एखाद्या मोठी मोहीम हाती घेण्याच्या आधी तुळजापूरला येत असत, आई भवानीचं मनोभावे दर्शन घेत असत आणि भवानीच्या चरणी स्वतःच्या मनातील इच्छा सांगून ते स्वतःच्या मनातील प्रश्न हे चिंतामणी दगडाला विचारत असत. आणि खुद्द तुळजा भवानीच या चिंतामणी दगडाच्या आधारे छत्रपती शिवाजी महाराजांना कधी होकारार्थी तर कधी नकारार्थी कौल सुद्धा देत असे आणि त्यानुसार शिवाजी महाराज स्वतःच्या मोहिमा ठरवत असत. एक प्रश्न असाही या ठिकाणी निर्माण होईल की एवढं मोठं स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज ते एका दगडावरती विसंबून नेमकं का राहतील, किंवा जर ते एखाद्या दगडावर विसंबून राहिले असते तर शिवाजी महाराजांनी एवढं मोठं स्वराज्य निर्माण केलं असतं का? हाही प्रश्न एका पद्धतीनुसार आपण ग्राह्य धरूयाच किंवा तो तसा महत्त्वाचा आहेच. काही लोक तर छत्रपती शिवाजी महाराजांना तुळजाभवानी मातेनी तलवार दिली की नाही याबद्दल सुद्धा वाद निर्माण करतात. आपण त्या वादामध्ये जायला नको, परंतु या ठिकाणी मी एवढं सांगतो की मी स्वतः या थिअरीला मानतो की शिवाजी महाराज स्वतः चिंतामणी दगडावरती हात ठेवून जगदंबेचा कौल घेत होते. मानण्याचं कारण काय? मानण्याचं कारण असं की प्रत्येक व्यक्तीची एक श्रद्धा असते, ती व्यक्ती कितीही मोठी असो, ती दस्तखुद्दर छत्रपती शिवाजी महाराजांपासून संभाजी महाराजांपर्यंत ते शाहू महाराजांपर्यंत असो, इकडे आपल्या देशाच्या पंतप्रधानापासून ते राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत असो, कोणी राजा असो, कोणी त्या ठिकाणी लोकसेवक असो, कोणी लोकनेता असो, प्रत्येकाचं एक विशिष्ट असं श्रद्धास्थान ठरलेलं असतं. त्या श्रद्धास्थानावरती आपण पूर्णपणे स्वतःला समर्पित करत असतो, सरेंडर करत असतो. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांचं समर्पित स्थान, श्रद्धास्थान म्हणजे श्री तुळजा भवानी माता.
मग ते जर स्वतःच्या इच्छेनुसार त्या ठिकाणी चिंतामणी दगडाला प्रश्न विचारतही असतील त्यामध्ये काहीही वावगं नाही. ती त्यांची श्रद्धा आहे, ती त्यांची जगदंबेवरची असणारी भक्ती आहे, निष्ठा आहे. पार्श्वभूमी सांगून झाली, परंतु मूळ मुद्दा कायम राहतो की खरोखर चिंतामणी दगडाला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं ही खरी येतात की खोटी येतात आणि नेमकी ही प्रोसेस घडती कशी, आता आपण याच्याकडे सविस्तरपणे बघूया. त्याआधी मी तुम्हाला एक माझा स्वतःचा अनुभव त्या ठिकाणी सांगतो. लहानपणी मी तुळजापूर क्षेत्री गेलो होतो तेव्हा माझं वय फार तर फार सात ते आठ वर्ष असेल. मी दुसरी किंवा तिसरीमध्ये होतो इयत्तेला. माझ्या मनामध्ये काही प्रश्न होते, ते प्रश्न मी चिंतामणी दगडाला त्या लहान वयामध्ये माझ्या भाबड्या मतीनुसार विचारले आणि तुम्हाला सांगतो, माझ्या तीनही प्रश्नांची उत्तरं त्यावेळेला नकारार्थी म्हणून आली. कारण मी जो प्रश्न विचारायचो तो दगड त्यावेळेला नेमका नकारार्थी म्हणजे डाव्या बाजूला फिरायचा. तीन वेळेला मला उत्तर नकारार्थी आलं, तीनही प्रश्नांची उत्तरं नकारार्थी आली आणि माझं मन अतिशय जास्त त्यावेळेला खट्टू झालं, लहान झालं. अरे रे, अशी कशी देवी, अशी कशी जगदंबा तुळजा भवानी की मी एवढ्या भाबड्या मनाने देवीला प्रश्न विचारतोय आणि ही देवी मला नाही नाही म्हणून उत्तर देते. नाही बुवा, हे सर्व खोटं आहे, असं मी त्या लहान वयामध्ये सुद्धा बोलून गेलेलो. मला आजही ते चांगलं आठवतं. पण तुम्हाला खरं सांगतो, मी जेवढेही तीन प्रश्न विचारले होते त्यापैकी एकही उत्तर खरं झालं नाही. म्हणजे दगडाने जे सांगितलं होतं की तीनही प्रश्नांचं उत्तर नकारार्थी, माझे तीनही प्रश्न नकारार्थीच झाले आणि त्यावेळेला जे माझ्या बुद्धीला पटत नव्हतं पण ते आज खरं झालं. आणि त्यामुळे माझी वैयक्तिक श्रद्धा अशी आहे की चिंतामणी दगड जे काही उत्तर देतो ते शंभर टक्के अगदीच सत्य असतं. तुमच्या मनामध्ये एखाद्या गोष्टीबद्दल कितीही आकांक्षा असो, कितीही इच्छा असो, कितीही त्याबद्दल तीव्र पडिसाद असो, परंतु हे पडिसाद किती जरी तीव्र असले तरी सुद्धा तिथे जे उत्तर येणार चिंतामणीचं ते मात्र खरं राहणार. मग ते तुम्हाला आवडो किंवा न आवडो याच्याशी त्या चिंतामणीला घेणं देणं नाही. त्याचं त्या ठिकाणचं कार्य एकच, प्रामाणिकपणे होकारार्थी किंवा नकारार्थी उत्तर देणं. आता माझी इच्छा अशी होती की आजचा जो व्हिडिओ आपण या ठिकाणी शूट करतोय हा व्हिडिओ माझ्या राहत्या ठिकाणी शूट न करता जिथे कुठे चिंतामणी असेल, मग ते खुद्द तुळजापूरला जाऊन तिथे शूट करणं असो किंवा माहूरगड श्री रेणुका देवस्थान इथे सुद्धा चिंतामणी दगड आहे देवीच्या पायथ्याशी, तिथे जाऊन शूट करणं असो किंवा आमच्या गावाच्या जवळ लोणार क्षेत्र आहे ज्या ठिकाणी ऐतिहासिक असणारं खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे, तर या लोणार क्षेत्री सुद्धा कमळजा देवीचं मोठं भव्य मंदिर आहे. या कमळजा देवीच्या मंदिरासमोर सुद्धा एक चिंतामणी आहे जो सुद्धा स्वतःच्या प्रश्नाची उत्तरं होकारार्थी किंवा नकारार्थी देतो. तर जसं तुळजापूरमध्ये उत्तर येतं तसंच उत्तर कमळजा क्षेत्री लोणारला सुद्धा येतं आणि रेणुका देवस्थान माहूरगड येथे सुद्धा येतं. तर या तीनपैकी कुठल्या तरी एका देवस्थानी जाऊन प्रत्यक्षपणे ही क्रिया दाखवावी अशी इच्छा होती.
परंतु पावसाचं वातावरण असल्यामुळे लोणार क्षेत्रामध्ये संपूर्ण पाणी जमा झालेलं आहे आणि देवीच्या तळ्याकडे, कारण कमळजा मातेचं जे मंदिर आहे ते सरोवरामध्ये आहे, तर तिथे जाण्याचा मार्ग बंद झालेला आहे, त्यामुळे तिथे जाणं शक्य झालं नाही. आणि थोडासा तब्येतीच्या कारणामुळे माहूरगड क्षेत्री जाणंसुद्धा माझं रद्द झालं, त्यामुळे सदर व्हिडिओ आता मी घरी बसूनच तयार करत आहे. तरीसुद्धा आपण जरी चिंतामणी समोर नसला तरी त्याची प्रोसेस कशी असते, तिच्यामागे लॉजिक काय, हे पूर्ण प्रॅक्टिकली समजावून घेऊया. बघा, चिंतामणी दगड हा तुळजापुरताच असावा असं काहीही ग्राह्य नाही. तुम्ही एखादा स्वतः जरी दगड तयार करून तो जगदंबेच्या नावाने किंवा एखाद्या विशिष्ट दैवताच्या नावाने मंदिराच्या बाहेर स्थापन केला तरी तो दगडसुद्धा जो चिंतामणी कार्य करतो तसंच कार्य करेल. हा, उत्तरामध्ये थोडीफार तफावत येईल, कारण चिंतामणी दगडाची परंपरा पुरातन आहे. परंतु या ठिकाणी महत्त्वाचा विषय असा की तुम्ही तुमच्या आंतरिक इच्छाशक्तीने जो प्रश्न अंतर्मनातून विचारता त्या इच्छाशक्तीच्या जोरावरती, आंतरशक्तीच्या जोरावरती ब्रह्मांडाची निर्गुण ऊर्जा तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर दगडाच्या मार्फत हो किंवा नाही हे कौलाद्वारे कळवते. थोडंसं तुम्हाला किचकट वाटलं असेल, सोप्या भाषेमध्ये आपण समजावून घेऊया. आपण एक चित्रपट बघितला होता बघा, ज्या चित्रपटाचं नाव होतं ओम शांती ओम. या चित्रपटामध्ये शाहरुख खान हा अभिनेता प्रमुख भूमिकेमध्ये होता, दीपिका पादुकोण ही त्याच्या सहभूमिकेमध्ये होती. आणि ओम शांती ओम चित्रपटामध्ये एक डायलॉग होता, एक वाक्य होतं त्यांचं. तो वाक्य असं होतं की तुम्ही जेव्हा कुठल्याही गोष्टीचा मनापासून ध्यास पकडता, ती गोष्ट पूर्ण व्हावी अशी जिद्द पकडता, तेव्हा संपूर्ण ब्रह्मांडाची शक्ती तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी ॲक्टिवेट होते, कार्यान्वित होते. हाच नियम या ठिकाणी चिंतामणीला लागू होतो. तुम्ही जेव्हा अतिशय अंतःकरणातून एखादा प्रश्न जगदंबेला विचारता किंवा समोरच्या दैवताला विचारता किंवा तिथे देव किंवा देवी नसेल पण तुम्ही निर्गुण परब्रह्माला हा प्रश्न विचारता, या युनिव्हर्सला, या निसर्गाला, ह्या वातावरणाला हा प्रश्न विचारता, तर ह्या वातावरणातील असणाऱ्या अनाहत नादाच्या ध्वनी त्या ठिकाणी एकत्र येतात आणि त्या ठिकाणी येऊन तुमच्या प्रश्नाचं उत्तर त्या समोरच्या दगडामार्फत होकारार्थी किंवा नकारार्थी कळवतात. हा प्रकार तुळजापूरच्या"चिंतामणी क्षेत्रात घडू शकतो, माहूरगड श्री रेणुका देवस्थानच्या चिंतामणीच्या बाबतीत घडू शकतो, त्या ठिकाणी लोणार क्षेत्री असणाऱ्या चिंतामणीच्या बाबतीत घडू शकतो, किंवा अगदी साधं आपण एखादी गुळगुळीत घळई घेतली, घळई म्हणजे मटकी, ज्या मटकीला खालून बूड नाहीये, पूर्ण गोल घुमटासारखा तिचा आकार आहे, अशी तांब्याची, पितळेची, स्टीलची एखादी घळई आपण घेतली किंवा मातीची घळई घेतली आणि ती जरी आपण आपल्या देवघराच्या समोर ठेवली आणि तिच्यावरती जरी हात ठेवला आणि मनापासून प्रश्न विचारला तरी तुमच्या आंतरिक इच्छाशक्तीमुळे ही घळईसुद्धा कधी उजवीकडे होकारार्थी तर कधी डावीकडे नकारार्थी फिरेल. म्हणजेच काय, तर लॉ ऑफ अट्रॅक्शन, म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी वातावरणाच्या संमोहनाचा, वातावरणाच्या इच्छाशक्तीचा फायदा स्वतःच्या प्रश्नाचं उत्तर घेण्यासाठी करून घेऊ शकता. आता तुळजापूर क्षेत्रामध्ये जो चिंतामणी दगड आहे त्याचं वैशिष्ट्य काय, तर बघा, त्या चिंतामणी दगडाचं नावच आहे चिंतामणी. म्हणजे मणी म्हणजे असा दगड जो तुमची चिंता हरून घेतो, तुमच्या चिंतेचं निराकरण करतो, तुमच्या चिंते चिंतेला तुम्हाला उत्तर देतो, तुम्हाला त्रासातून बाहेर काढतो, चिंता हरण करणारा तो चिंतामणी. या दगडाचं वैशिष्ट्य असं की या दगडामध्ये ब्रह्मांडाची निर्गुण ऊर्जा धारण करण्याची क्षमता अतिशय जास्त प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे तुळजापूर क्षेत्री तुम्ही जो प्रश्न विचारता त्याचं उत्तर अधिकाधिक प्रमाणामध्ये करेक्ट येतं, बिनचूक येतं. बरं, आता हा चमत्कार आहे का हे सुद्धा आपण समजावून घेऊया. तर चिंतामणी दगडावरती येणारं उत्तर हा अजिबात चमत्कार नाही. पुन्हा रिटर्न करतो, तुळजापूर क्षेत्री जे काही उत्तर येतं चिंतामणीचं हा अजिबात चमत्कार नाही. कारण काय, जो फक्त एकदाच घडतो आणि अनेक वर्षातून एकदा घडतो त्याला चमत्कार म्हटलं जातं. म्हणजे चिंतामणी दगडाने वर्षातून एखाद्या प्रश्नाचं एखाद्या वेळेलाच उत्तर दिलं त्याला चमत्कार म्हणता येईल. किंवा अनेक शेकडो वर्षामधून एकदा कुठली तरी ॲक्टिव्हिटी घडते, एकदाच एखादी घटना घडते, तिला चमत्कार म्हणता येईल. परंतु तुळजापूर क्षेत्री असणारा चिंतामणी दगड हा दररोज शंभर ते दीडशे लोकांची किंवा एखाद्या वेळेला हजार लोकांच्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा देतो आणि त्याचं कार्य ते अविरतपणे अनेक वर्षांपासून सुरू आहे. म्हणजे रोजचे ते शंभर ते हजार लोकांची प्रश्नांची उत्तरं तो देणार, जे काम शेकडो वर्षापासून सुरू आहे, त्यामध्ये अजिबात घट नाही, बदल झालेला नाही. म्हणजेच काय की प्रश्नाचं उत्तर देणं हे त्या दगडाचं काम आहे, त्यांनी ती जबाबदारी स्वीकारलेली आहे, त्याचा तो गुणधर्मच आहे. ज्या पद्धतीनुसार आपण एखाद्या इलेक्ट्रिक बोर्डमध्ये एखादं प्लग जॉईन करतो आणि त्या प्लगमध्ये त्या ठिकाणी ऊर्जा येते, तर हा त्या ऊर्जेचा गुणधर्म झाला, हा चमत्कार नाही. त्याच पद्धतीनुसार चिंतामणी दगड जे काही प्रश्नांची उत्तरं देतो हा चमत्कार नसून त्या दगडाचा गुणधर्म आहे. त्यांनी ते स्वतःला स्वीकारलेलं, स्वतःला दिलेलं एक वजन आहे आणि प्रकृतीने त्या दगडाला दिलेलं ते वरदान आहे. यालाच आपल्या जुन्या भाषेमध्ये लोलकशास्त्र पद्धती असं सुद्धा म्हणतात. आपले पुरातन ऋषीमुनी किंवा काही ज्ञानी लोक हे अनेक प्रकारे लोलक करत होते. लोलक म्हणजे काय, तर पेंडुलिझम, ज्याला हल्ली आता रेखी भाषेमध्ये पेंडुलिझम डाउजिंग असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे एक लोलक असतं, त्या लोलकाच्या आधारे स्वतःच्या प्रश्नांची उत्तरं घेणं किंवा बऱ्याच वेळेला जपमाळेवरती सुद्धा प्रश्नांची उत्तरं घेतली जायची. जपमाळ उजवीकडे फिरते की डावीकडे फिरते अशा पद्धतीनुसार सुद्धा त्या ठिकाणी लोलक पद्धती वापरण्यात येत होती. असाच प्रकार तुळजापूर क्षेत्राच्या या चिंतामणीशी आहे. त्यामुळे चिंतामणी दगडामध्ये कुठलाही चमत्कार नाही, परंतु उत्तरं जी येतात ती शंभर टक्के बिनचूकच येतात. आता ही उत्तरं तुम्ही त्या ठिकाणी साक्षात भवानी माता देते असं मानू शकता, निर्गुण निराकार ईश्वर देतो असं मानू शकता.
बरं, ही उत्तरं चुकू शकतात का? तर मी तुम्हाला सांगतो, हो, चिंतामणी दगडाला विचारलेली काही काही प्रश्नांची उत्तरं कधी कधी चुकू सुद्धा शकतात. त्याचं कारण काय? तुमच्या अंतर्मनाचा अभ्यास करून त्या ठिकाणी चिंतामणी दगड तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. मग तुमच्या अंतर्मनामध्ये जर पूर्ण श्रद्धा असेल, पूर्ण कॉन्सन्ट्रेशन असेल, पूर्ण एकाग्र चित्ताने जर तुम्ही त्या दगडाला प्रश्न विचारला आणि तुमची अतूट श्रद्धा म्हणजे तुमच्या मनाचं एकाग्रीकरण हे थेट ब्रह्मांडामध्ये असणाऱ्या अनाहत नादाशी जोडल्या गेलं तर ते उत्तर अचूक येईल. तुमचं मन जर त्या ठिकाणी डायव्हर्ट झालेलं असेल किंवा तुम्ही स्वतःच साशंकित असाल, तुमच्या मनामध्ये एका वेळेला अनेक प्रश्नांची भोवरे असतील किंवा तुम्ही दगडावर हात ठेवतानाच जर सेट करून ठेवताय की बुवा हा दगड खोटा आहे, याचं येणारं उत्तर खोटं आहे, माझा ह्या प्रकारावर विश्वास नाही, तर तुमचं उत्तरसुद्धा त्या ठिकाणी चुकू शकतं. कारण तुमची अतूट श्रद्धा, अचूक त्या ठिकाणी असणारं तुमचं मनाचं कॉन्सन्ट्रेशन हे भंग पावलेलं असतं. त्यामुळे जेवढ्या मनापासून तुम्ही त्याच्यावर श्रद्धा ठेवून प्रश्न विचाराल, तुमचं येणारं उत्तर हेही तेवढंच ॲक्युरेट असेल, तेवढंच बिनचूक असेल. अशा पद्धतीनुसार चिंतामणी दगडाचा हा चमत्कार असतो. जर कधी मला लोणारा क्षेत्री किंवा माहूरगड क्षेत्री किंवा तुळजापूर क्षेत्री चिंतामणी दगडापाशी व्हिडिओ तयार करण्याची संधी मिळाली तर आपण पुन्हा यावरती व्हिडिओ तयार करूयाच. थोडक्यात सांगायचं म्हणजे चिंतामणी दगडाचा होकार किंवा नकार हा तुमच्या मनाच्या श्रद्धेवर अवलंबून असतो. तुम्ही जेवढ्या मनापासून तिथे श्रद्धा ठेवाल तेवढंच उत्तर तुमचं बिनचूक येईल. पण माझा वैयक्तिक अनुभव असा, मी जे जे प्रश्न आत्तापर्यंत चिंतामणीला विचारले एकही उत्तर चुकलेलं नाही, बिनचूक उत्तरं मला मिळालेली आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी आशा व्यक्त करतो. अशाच निरनिराळ्या माहितींसाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडलेला असल्यास व्हिडिओ कमेंटद्वारे मला नक्की कळवा. तोपर्यंत आई जगतजननी तुळजाभवानीची कृपादृष्टी तुम्हा आणि आम्हा सर्वांवरती राहो अशी प्रार्थना करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जगदंब, नमो आदेश.